कोणची बोलली हो?
बेळगावच्या मासळी बाजारात वाढली आहे माशांची आवक. दररोज 35 टन ते 40 टन बांगडा होत आहे दाखल. बेळगाव परिसरात असते बांगडा माशाला मोठी मागणी. फोर्ट रोड येथील जुन्या भाजी मार्केटमध्ये भरतोय सकाळच्या सत्रात मासळी बाजार. 50 रुपये, 70 रुपये, 80 रुपये आणि 100 रुपये प्रति किलो असा आहे बांगड्यांचा होलसेल विक्रीचा दर. वेंगुर्ला, गोवा, मालवण किनारपट्टी भागातून बेळगावच्या मासळी बाजारात जवळपास 35 ते 40 टन बांगड्यांची आवक होत आहे. बांगडा मासा हे बेळगावच्या मासळी मार्केटचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. अत्यंत चविष्ट असल्यामुळे त्याला बांगडा म्हटले जाते. बांगडा म्हटले की मत्स्यप्रेमींची जीभ चाळवते. याच मासळी बाजाराबाबत झालेल्या आवकबाबत माहिती देत आहेत बेळगाव जिल्हा मासे विक्री व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गिरगोल रॉड्रिक्स.
बेळगाव डिस्ट्रिक्ट फिश असोसिएशनचा चेअरमन. आमच्याकडे इकडे आवक म्हणजे सर्वसाधारण बांगड्याचीच असते, मॅक्झिमम बांगडेच जास्त प्रमाणात. अगोदर कसं होतं, तुफान एक महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी तुफान आणि बांगड्याची आवक खूप कमी होते, त्याच्यामुळे रेट खूप जास्त होते. आणि इथे बेळगावमध्ये तसं बघितलं तर बांगड्याचीच विक्री जास्त असते, बांगडा हा फिश. आणि मध्यमवर्गीय लोकांना हा रेट चालतो आत्ताचा सध्या. हे आता एक फिशिंग हे सर्वसाधारण इथून चालू झाले आता, गोवा, वेंगुर्ला, मालवण आणि रत्नागिरीपर्यंत ह्या महाराष्ट्र पट्टा आणि गोवामध्येच. कारण कसं झालं आहे, त्या बाजूला इतर ठिकाणी म्हणजे कर्नाटक आणि इकडे मुंबईच्या त्या बाजूला तुफान आणि वारे वगैरे चालू आहेत आणि कॉस्टली फिश आहे तिकडे. हे फिशिंग जरा हा प्रकार वेगळा असतो फिशिंगचा, मालवण आणि वेंगुर्ला इथला. हे लहान बोटी फिशिंग करतात, लहान बोटींचं, त्याला आम्ही फट्ट्याचं किंवा होड्यांचं फिशिंग म्हणतो. ते ते जरा संध्याकाळी सर्वसाधारण 8च्या नंतरच फिशिंग करून येतात ते लोक, फिशरमॅन. आणि ते जिवंत असते ते फिश, आणि जाळ्यामधून काढून हे केल्यानंतर ते फिश. आणि सर्वात जवळचं मार्केट म्हणजे बेळगाव, वेंगुर्ल्यावरून 100 किलोमीटर आणि मालवणवरून वगैरे 150-60 किलोमीटर. त्याच्यामुळे हे इथे अतिशय फ्रेश फिश येते, बांगडा हा विशेष करून. आणि त्याबरोबर बांगड्याबरोबर इतर काहीतरी थोडंफार एक आहे. आज बघा, आज एक साधारण 30, 35, 40 टनापर्यंत बांगडा होता मार्केटमध्ये. सर्वसाधारण आता 1, 2, 3 आठवडे झाले की एक असंच आवक चालू आहे. म्हणजे किती 30, 35, 50 टनापर्यंत आवक चालू आहे. एक 15, 20, 25 गाड्या येतात दररोज. आणि हा दर कुठेही नसतो. म्हणजे इतर ठिकाणी बघितलं तर मुंबई किंवा ह्या बाजूला जरा कॉस्ट जास्त असते. इथे त्यांना विक्री करायला जरा बरं पडते आजूबाजूच्या फिशरमॅनना, असं होते. तर
म्हणजे किती केजी पर्यंत?
30-30 किलोचे असे जवळजवळ एक 3, 4, 5 हजारपर्यंत बॉक्स येतात. म्हणजे एक रेग्युलर असं चालूच आहेत. काय ट्रे ट्रे येतात, ते 30 किलोचेच येतात. माल बरा असतो तो. म्हणजे असं फिशिंग कसं होते माहिती आहे, रात्री फिशिंग केल्याबरोबर दुसरं मार्केट नाही त्याला. काय बॉम्बेला जाऊ शकत नाहीत, इकडे मंगलोर वगैरे इकडे जाऊ शकत नाहीत. मार्केट मेन म्हटल्यानंतर मंगळूर हे फिश सेलचं असं, बॉम्बे पण तसं, पण इकडे ते पोचू शकत नाहीत त्या गाड्या, कारण त्याच्यामुळे जवळचं मार्केट म्हणजे बेळगाव. त्याच्यामुळे आवक जास्त होते बेळगावमध्ये, विशेष करून बांगड्यांची. आणि रेट पण तसेच असतात, रेट पण कमी होतात.
काय रेट चालू आहे केजी?
आता होलसेल रेट 60-70 रुपयेपर्यंत चालू आहे होलसेल काय केजी.
केजी.
कधी कधी तो 50च्या आतमध्ये पण येतो काय. आणि विशेष करून काय होतंय, 50 आणि ह्याच्या आतमध्ये जर रेट जर झाले तर ते सॉल्टसाठी ती प्रक्रिया करतात, मग सॉल्टसाठी ते फिश. आणि बेळगाव हे सॉल्टसाठी पण प्रसिद्ध आहे. बेळगाव म्हणजे आजूबाजूच्या सर्व ठिकाणावरून इथे सॉल्ट फिश म्हणजे बांगडे हे सॉल्टमध्ये घातल्यानंतर त्याची ते विक्री करण्यासाठी हे बेळगाव मार्केटच एकच आहे इंडियामध्ये म्हटलं तरी चालेल. बाकी दुसऱ्या ठिकाणी कुठेही हे सॉल्ट फिश चालत नाही. सॉल्ट बांगडे घातलेले सॉल्टमध्ये हे दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी हे विक्री होत नाही. त्याच्यामुळे ते बेळगावमध्ये शनिवार मार्केटमध्ये त्याची विक्री असते जास्त प्रमाणात. काय आजूबाजूच्या हां, ते कर्नाटकच्या इतर ठिकाणचे आणि इकडे महाराष्ट्रातले सगळ्या ठिकाणचे हे सॉल्टसाठी येतात.
म्हणजे मागणी जास्त आहे. हा,
सॉल्ट एकच एक दिवस मार्केट. अदरवाईज म्हटल्यानंतर दररोज हे फ्रेशचं. आणि बांगडा हा काय आहे, हे सीझनल फिश आहे.
मध्यमवर्गीयासाठी.
मध्यमवर्गीयासाठी अतिशय उपयुक्त दराने आणि एक सीझनमध्येच त्याची टेस्ट असते. आणि याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत. एक पर्सिनेट म्हणून आहे, त्यांचं एक फिशिंग असतं, तो जरा व्यवस्थित कडक असतो तो बांगडा वगैरे. त्याच्यानंतर मिनी पर्सिन असते, लहान लहान पर्सिनेट, त्याची पण फिशिंग जरा म्हणजे कडक बरा असतो. हे काय असते, ह्या होड्यांचा फिश, होडे एक संध्याकाळी 6 वाजता जातात आणि जवळजवळ एक 8-9 वाजता येतात. जिवंतच असतात, जिवंतच फिश असते त्याच्यामध्ये.
ताज्या ताज्या ताज्या.
आणि ते मग काढायला वगैरे वेळ लागते, 12-1 वाजतात. त्याच्यानंतर 12, 1, 2 वाजता सुद्धा गाड्या सुटल्यानंतर बेळगावला येतात. ह्या कुठल्या कारवारला एवढं फिशिंग नाही.
कारवारची
आम्ही आमच्याकडे ह्या बाजूला आहे, महाराष्ट्र किनारपट्टीला आहे ना आणि गोवा किनारपट्टीला आहे, तेवढं फिशिंग कारवारला आता होत नाही झालं. कारवारला जास्तीत जास्त हे पर्सेंटच आहेत. पर्सेंट म्हणजे मोठ्या बोटी. त्यांना जर गेल्यानंतर काय होतं, खर्च खूप असतो, काय डिझेल खूप लागतं वगैरे, आणि फिशिंग जर झालं नाही तर त्यांना नुकसान आहे, म्हणून ते जात नाहीत. आणि ते मोठं फिशचंच हे करतात फिशिंग. मोठे मोठे फिश असतात ना, मोठी सुरमई वगैरे वगैरे, हे कॉस्टली असते ते. इथे जनरल सर्वसाधारण लोकांना, मध्यमवर्गीयांना चालण्यासारखं म्हणजे एकच मार्केट बेळगाव, त्याच्यानंतर हुबळी. काय
आता बेळगाव मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे?
हा एक युज्युअली म्हणजे 90% हे बांगडाच, बांगडाच ते. त्याच्यानंतर हे बारीक सुरमई, सुरमई पण मोठी चालत नाही इकडे, कॉस्टली असते ती, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये अशी होती, मोठी चालत. बारीक सुरमई एक साधारण एक 200-250ची आता रेट आहे, 200-250 रुपयेपर्यंत, 300 रुपयेपर्यंत बारीक किलोला 2-3 अशी येणार आहे. आणि त्याच्यानंतर अगदी तारली वगैरे, तारली पण सारडीन पण म्हणतात ना ते, तो पण तेवढ्या प्रमाणात नाही चालत ते बेळगावला. दुसरे इतर फिश असते ना सर्वसाधारण म्हणजे कमी प्रतीचं, कमी दराचं, ते बेळगावमध्ये चालते.
डॅमचे वगैरे, लोकल डॅम.
नाही, लोकल डॅमचा हा प्रकार वेगळा आहे. काय हा रिव्हर फिश ते विशेष करून जास्त इथे बेळगावला नाही चालत, बेळगावला नाही चालत. एक 2, 4, 5 टन जास्तीत जास्त तेवढंच, ते पण बाहेर पाठवतात ते. इथे बेळगावला म्हणजे खूप प्रमाणात बांगडाच, बांगड्यासाठीच हे बेळगाव हुबळी हे सीझन ह्या आता बघा जुलैपासून चालू होतं, जुलै एंडपासून. काय जुलै एंडपासून हा पूर्णपणे मार्चपर्यंत चालू शकतो. पण फिशिंग बांगड्याचं होतं हे जानेवारीपर्यंत, म्हणजे एक 6-7 महिने असं जोरात फिशिंग असते आणि खूप प्रमाणात हा बांगडा मिळतो. आणि युज्युअली काय होते, एक एकदम फ्रेश असतो ना बांगडा, तो फॅक्टरी फ्रीज करून ठेवतात, फ्रोझनमध्ये, म्हणजे साधारण एक लेवल, एक रेट कमी झाले, 100च्या आतमध्ये झाले आणि चांगलं फिश असेल, गट्ट वगैरे असे बांगडे वगैरे फ्रेश येतात ना, ते हे फॅक्टरीज ठेवतात आणि ते मग एकदम कुठेतरी बाहेर पाठवण्यासाठी फ्रोझनच्या फॅक्टरी येत आहेत किनारपट्टीला सर्व ठिकाणी. गोव्यामध्ये आहे, मंगळूरमध्ये आहे, आमच्या रत्नागिरीमध्ये आहे. ते फ्रोझन करून ठेवतात, असं टनानी ठेवतात, असं होते. आणि बांगड्याचं सीझन बंद झाल्यानंतर ते फ्रोझन फिश मार्केटमध्ये पण विकतात, अदरवाईज एक्सपोर्ट पण करतात ते. असं नाही ते बांगड्याचा प्रकार असं आहे. पण हे फक्त बेळगाव आपलं हे बांगडा म्हटल्यानंतरच विचार होतोय बेळगावचा. आणि सर्व विशेष कसं आहे, सर्व किनारपट्ट्या जवळ असल्यामुळे फ्रेश फिश बेळगावला येते. हां, माझं नाव गिरगोल रॉड्रिक्स आहे आणि मी हे आमची असोसिएशन बेळगाव डिस्ट्रिक्टची फिश मर्चंट्स असोसिएशन, त्याचा चेअरमन आहे मी.